अकोटफाईल परिसरातील नगरसेवक शरद तुरकर यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई करत पाचही फरार आरोपींना अटक केली आहे. न्यायालयाने सर्व आरोपींची थेट कारागृहात रवानगी केली आहे. अकोटफाईल परिसरात घडलेल्या प्राणघातक हल्ला प्रकरणात पोलिसांनी निर्णायक कारवाई करत सर्व फरार आरोपींना अटक केली आहे. महापालिका निवडणुकीत एकाच पॅनलमधून लढलेले शरद तुरकर विजयी झाले, तर नितीन राऊत यांचा पराभव झाला. या पराभवाचा राग मनात धरून नितीन राऊत व त्यांच्या साथीदारांनी शरद तुरकर यांच्यावर हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शेख रहीम यांच्या पथकाने तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत नितीन राऊत, शेख सोहेल, शेख चांद, आकाश पवार, लखन इंगळे आणि सूरज मुद्दलवार यांना अटक केली. बुधवारी आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने सर्वांची कारागृहात रवानगी केली. या प्रकरणाचा फॉरेन्सिक तपास सुरू असून पुढील चौकशी अकोटफैल पोलीस करत आहेत.